अरे कॅमेरा सुरू झालेला आहे. बर, नमस्कार मंडळी, नमस्कार. Welcome back to a new vlog. स्वागत आहे तुमचं नवीन एका भन्नाट अशा व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसांनी व्लॉग बनवायला घेतला आहे. जवळपास सहाशे दिवसानंतर मी आता व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. सहाशे दिवसात मी काय केलं, काय काय झालं माझ्या आयुष्यामध्ये, तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जो माझा आधारस्तंभ, माझे वडील जे आहेत ते माझे वडील आपल्या सर्वांना सोडून गेलेत जानेवारी दोन हजार बावीसमध्ये, सॉरी जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये. आता ह्या जानेवारी दोन हजार पंचवीसला दोन वर्ष पूर्ण होणार. त्यानंतर झालं माझं ॲक्सिडेंट. म्हणजे बाबांचं हे झाल्यानंतर जवळपास दोन तीन महिन्यानंतर माझा ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये सहा बरगड्या छातीच्या फ्रॅक्चर झाल्या होत्या. त्यात आठ दिवस हॉस्पिटलमध्ये होतो. त्यानंतर पुढचे दोन महिने मी घरी विश्राम केला होता. करायला सांगितलं होतं, मी हालचाल करू शकत नव्हतो कारण पायाला अंगठ्याला माझ्या फ्रॅक्चर झालं होतं. तर ह्या दोन गोष्टी घडल्या ह्या दोन गोष्टी घडल्या त्या दोन गोष्टींमुळे जवळपास एकशे वीस दिवस मागच्या दोन मागच्या जवळपास बारा आणि सहा अठरा महिन्यांमध्ये एकशे वीस दिवस म्हणजे जवळपास तीन चार महिने दुकान बंद होतं. त्यामुळे काय झालं की दुकानाकडे दुर्लक्ष झालं होतं. नवीन जो व्यवसाय सुरू केला सुरू केला होता तो नवीन व्यवसायाकडे पण दुर्लक्ष झालं होतं. तर त्याकडे लक्ष द्यायला सुरू केलं. त्यानंतर मी जेव्हा दुकानात आल्यानंतर दोन महिने गेल्यानंतर आता सगळं स्थिर झालेलं आहे, व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आणि आत्ता आम्ही आज चाललोय वनभोजनाला मित्रांबरोबर. व्हिडिओ करायलोय, बरेच वर्ष करायला नाही, बरेच दोन वर्ष झाली करायला नाही.
करा की. नाही नाही करा नाही करा करा.
अक्षय
हा.
तर अशा प्रकारे आपण फिरायला चाललोय. मागच्या सगळ्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत आणि आता मित्रांच्या बरोबर आपण आता वनभोजनाला चाललेलो आहोत. बर,
खूप दिवसांनी एकत्र आलो.
खूप दिवसांनी खूप दिवसांनी बऱ्याच दिवसांनी मला वाटतं वनभोजनाला आपण बऱ्याच दिवसानंतर गेलो ना.
वर्षानं
बऱ्याच जरी दोन वर्ष झाली ना, दोन वर्ष झाली.
दोन वर्षात पाडगावला जाऊन आता मला वाटतं दीड दोन वर्ष काय
एकदा केलं तरी आपण.
काय
हंड आणि त्यात भांडी आहेत.
ठीक आहे, बरं ठीक, बरं ठीक आहे ठीक आहे, पाच झाले ना तेवढे,
त्याच्यात ते टोप दोन दिल्यात, ते केवढं हवं तेवढं बघा तिकडे. दोन्ही राहू दे.
बरोबर.
दोन्ही असू देत.
चमच्याने
डाऊल डाऊल घेऊया ना, डाऊल द्या,
चमचा नाही पाहिजे.
एकच देऊ.
दोन.
दोन द्या. आपल्याला डाऊल नाही याच्यात काय, एक डाऊल आणि एक भा हे द्या, भात वाढूचा द्या एक. डिकी उघड. आणि काय कोयता,
कोयते घ्या.
कोयतो कोयतो कोयता पुढे घेऊया. इथून आमचं वन सुरू झालेलं आहे. पुढे जाऊन भोजन तयार करायचं आणि जेवायचं. आता सध्या आहे राजकारणचं ते चालू आहे विषय, विधानसभा इलेक्शन, आणि आमच्या गाडीत पण चर्चा ती चालू आहे, पण ते आमचं आमच्यापर्यंतच आहे.
आता का आता चालू संघाचा चेअरमन बाळ काका तर डायरेक्ट केपी दादा म्हणा, डायरेक्ट आबिटकरचा पाठिंबा परवा ना जाहीर पाठिंबा केपी दास माणूस चेअरमन संघाला नाही.
होय बाळा का होय तालुका तालुका मग
आम्ही जे काय बोलतोय ना ते आमचं परसेप्शन आमच्यापुरतंच. आता काय महेश बोलला ते मी म्यूट करतोय. ते तुम्ही आता हा जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा बहुतेक मतदान असेल, चालू असेल तेव्हा, तर तुम्ही पण तेव्हा मतदान तुमचं मतदानाचा अधिकार तो आहे.
आम्ही कट्टर समर्थक आहे के पी साहेबांचं, पाठीमागं कट्टर समर्थक दोघं जण आहे ते आंबेडकर. काय असं सहमिसळ सगळं चालू आहे, असं सगळं आमचं चाललेलं आहे.
हां चालू आहे सध्या. हां हां
आम्ही मशाल घेऊन हातात आहे.
आणि आम्ही धनुष्यबाण घेऊन
आम्ही धनुष्यबाण घेऊन
आम्ही मधीच कुठेतरी आहे, मी मी मधीच कुठेतरी आहे.
मशाला आम्ही पेटून आलोय.
तर तुम्ही तुमच्या मतदानाचा जो अधिकार आहे तो अधिकार तुम्ही मिस करू नका.
डॉक्टर साहेब कुठे त्याने प्रसाद काय भानगड
तुम्ही मतदानाचा तुमचा अधिकार आहे तो तुम्ही वापरा.
शेटजी डॉक्टर साहेब कुठे त्याने प्रसाद काय
आणि इकडे आमचं एक आणखीन एक वनभोजन असते कधीतरी त्या रस्त्याला खालच्या, आणि ह्या रस्त्याला पुढे गेल्यानंतर आम्हाला हा आता हे वांडर आहे बघा,
हे बघ दाखवा की वाटतं
वांडर पळाला.
इकडे धरणावर गेला
हम्म. हा रस्ता इकडे धरणाच्या भिंतीवरती जातो इकडे.
आणि वाघाकडे जातोय.
आणि आणि इकडून पुढे गेल्यानंतर आम्ही आम्हाला जिथं वाघ भेटला होता ना, वाघानं जेव्हा दर्शन दिलं होतं, स्पॉट दाखवतो तुम्हाला जरा. हां जरासं पुढे अजून. हां इथं इथं त्यानं वरती उडी मारली ह्या साईडला, तो दिसला आम्हाला पुढे तिथं, तिथून पुढे इथपर्यंत चालत आला इथपर्यंत.
वरती उडी मारली, चालत आलो.
There's a party in the jungle. There's a party in the jungle, baby. There's a party in the jungle. There's a party in the jungle, baby. Jungle, jungle.
Jungle, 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 jungle. Party in the jungle.
रस्ता काढला रांगणा रोड.
अरे इकडे रांगणार असं केलाय इकडनं.
वेगळं रस्ता लागण्याला
होय,
नवीन तुझ्या फुला वडापर्यंत गेला.
कुठपर्यंत गेला यो? हा बरा गेला इकडे रोड पण.
ते तिथे काय जंगल खाते हे काय केलं काय?
नाही, ते फॉरेस्टवाले नाही.
तेच मग जंगल हाताने आणलं हे नाही काय पाच जंगल हाताने वेगळा वेगळा,
जंगल खातं वेगळं आणि फॉरेस्ट खातं वेगळं रे.
वेगळा.
हा
पोलीस वेगळा आणि हवालदार वेगळा.
कांदा आणला नाही रे?
हा कांदा नाही
कांदा
आता काढायला जाऊन आता
लसूण
उत्तर
काय काय बोल.
मला मासा आहे का एखादा उडी मारून आणा.
हम्म
काय ना
तर बघायला आहेच
हे धरणाचं बॅकवॉटर आहे आणि ही भिंत आहे पाठीमागची, आणि आम्ही तिकडनं त्या साईडनं असं आलोय. जो पाठीमागनं तिकडनं रांगण्याचा जो फाटा आहे तो तिकडे आहे आणि नवीन रस्ता तो पुढे तिकडे आहे. तो परत कधीतरी दाखवेन. नवीन जो राहण्याचा रस्ता आला तो नवीन परत नंतर कधीतरी करूया आपण. आमचे आता मित्र बरेचसे कमी आहेत, तरी दोघंजण कमी आहेत, त्यांना घेऊन परत कधी करूया. आपल्याला जायचं पुढे इकडे या साईडला आमच्या नेहमीच्या जागेवरती. पार्क आहे, बीट आहे ती.
पार्क आहे.
हां बीट वेगळी आहे.
Pinto, Fiat Pinto, Ertiga,
या पुंटो पिंटो नवर रे, पुंटो आहे ती.
Pinto, ही पिंटो.
पुंटो
हा हा
सेम टू सेम बर.
काय म्हणलं?
Same to same.
Camera
camera
Same to same. हा
Camera तसा तिकडं आहे हो.
गाडी सगळी चटकाटल्या सगळं बघा.
सेम टू सेम.
हे इकडे हे आहे बघा.
हा इथनं घे.
यो आमचा स्पॉट आहे, इथं आम्ही जेवण करतोय नेहमी इथं, पण आता करणार नाही, आता जाणार आहे पुढे, कारण इथं गवत वगैरे सगळं आहे. ते जे लाकूड दिसतं इथं त्या लाकडाच्या इथं आम्ही जेवण करतोय. चूल पण तिथंच आहे, तशीच आहे चूल ती. हां वाचून जाऊ दे.
थांब थांब दोन मिनिट थांब, तू काय करू नका, थांब, तू हलवू नको गाडी फक्त. असू असू काय करू नको, आरशाला काय करू नको.
हां इकडे घेतो, ये तू, ये तू पुढे चल. ओकेच. आतापर्यंत जवळपास सात आठ गाड्या मिळाल्या, सात आठ गाड्या मिळाल्या पर्यटक आलेले. अजून पण पुढे भेटणार आपल्याला. आज रविवार आहे, रविवारची सुट्टी, लोक एन्जॉय करायला इकडे येतात. गिरायकाचा फोन आलाय बघा इकडे, गिरायक करत बसतोय
नाही दाजी खुश झाला असेल,
दाजी कुठं आहे?
आम्ही बी नाही म्हणून.
आमचा स्पॉट इकडचा नेहमीचा, चुली वगैरे लावून ठेवलेल्या आहेत सगळ्या.
जागा झणझणीत आहे, त्या टेन्शन नाही.
हा आमचा नेहमी स्पॉट आहे. हे आंब्याचं झाड आहे, इथून खालती जातोय आणि धबधबा आहे इथं खालती.
त्या धबधब्यातनं आम्ही पाणी घेणार, कळशी वगैरे काढणार बाहेर. आणि खाली जे दिसतंय तिकडे ते सगळं कोकण आहे. आता जिथं उभा आहे ते माझं बाबांचं गाव आहे, म्हणजे ज्या ठिकाणी माझा जन्म झाला आहे ते पाटगाव भटवाडी. आणि हे खाली जे दिसतंय ते माझ्या आईचं गाव आजोळ, मामाचं गाव माझ्या, फुटब्रिज. डोळ्यात काहीतरी गेलंय. हम्म
बुडी
चुलीचं प्रिपरेशन हे बघितलं की दाखवलं सगळं ते.
जातेच काय
घेतलाच काय?
हे गवता किडा आहे बघ, हे बघ, हे गवता किडा आहे बघ, हे बघ दिसायला बघ कसा तो की.
काढ किती घे ना शूटिंग.
हे काय हे बघ, लाकडं दाखवून घ्या.
ए तर संदीप पाणी आणू जरा तुझं.
पाणी आणायला पाहिजे, चला पाणी आणायला पाहिजे, चला स्वच्छ पाणी. बसायची व्यवस्था, गाडीतलं मॅट,
भाड्याने काय आणलं नाही आतरायला.
भाडे भाड्याने पण नाही, विकत पण नाही. जराशी संध्याकाळ काळोख पडतोय, आधीच काळा आहे मी. जराशी संध्याकाळ होते, त्यानंतर त्या साईडला जाऊ आपण तिकडे, त्या तिकडे लावलीत ना, आणखी लावा पाहिजे.
लावू दे की
लावली की भरपूर.
दोन तुरी रे, दोन तुरी करणार रे. एक किलो भात टाकणार आता, एक एक किलो भात, एक किलो हे टाकणार होता चॉप करा.
मग इकडे पण काय, इकडे लावायला पाहिजे.
लाकडं पेट्या.
तो काय रस्ता गेला काय? हाडकं घातलेलं याच्यात,
हा
माझ्या असेल रे,
त्यात
अरे हा शेत रसा करायचा आता, हेच काय नाही हे
सुक्क. हम्म रस्सा घे की वाटीभर जरा, अजून व्हायचं आहे.
थांब जरा रसा अजून व्हायला, थांब दोन दिवस.
या जेवायला या आमच्या बरोबर, चला एन्जॉय करा, एन्जॉय.
एन्जॉय.
थांबा घे, रस्ता घेऊन
रस्सा तरी एवढी खरं ते रस्सा एवढी करी पण तोपर्यंत आम्ही हम्म शिजले व्यवस्थित या.
मटण पाया.
हम्म आता बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजलेत आणि इथला आमचा जो अवतार आहे तो इथला आमचा अवतार आवरलेला आहे. आणि इथून आम्ही आता जाणार आहोत कोल्हापूरला. कोल्हापूरला का तर योगी आदित्यनाथ यांची सभा आहे, त्या सभेला जायचं आहे. योगी आदित्यनाथ यांना बघायचं आहे, बाकी काय नाही आहे. यू पीचे जे मुख्यमंत्री आहेत पहिलीच वेळ आहे माझी त्यांना म्हणजे असं सभा त्यांची बघायची, तर खूप एक्साइटमेंट आहे त्यांना समोरून बघायचं, कसं बोलतात काय बोलतात ते. तर आमच्याबरोबर ते पण सगळेजण आपण आम्ही सगळ्याच ग्रुप जाणार आहे आमचा. जायचा संध्याकाळी साडेसहा वाजलेत, सातला त्यांची सभा होती. आता इथून पोचायला जवळपास आणखीन अडीच तास हवेत पुढे, तोपर्यंत त्यांची कदाचित भाषणं संपलं असेल सुद्धा, बघूया. निकल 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 निकल. योगींची सभा योगींची सभा पाहायसाठी आम्ही बाहेर पडलो तिथून. योगींची सभा सात वाजता होती आणि आम्ही बाहेर पडलो साडेसहा वाजता. मुळात बाहेर पडायला आम्हाला उशीर झाला आणि बाहेर पडल्यानंतर वाटेत जी गावं लागतात त्या वाटेतल्या गावामध्ये प्रचाराची रॅली आम्हाला सापडली आणि त्या प्रचाराच्या रॅलीमध्ये आम्ही सापडलो, ट्रॅफिक सापडलं आम्हाला, त्याच्यामध्ये भरपूर जाम लागला. जवळपास एक तासभर तरी आमचा त्या ट्रॅफिकमध्ये गेला. त्यामुळे सभेच्या जागेवरती आम्ही उशिरा पोचलो. त्या ठिकाणी गाडी लावण्यात वेळ गेला, त्यामुळे सभा संपलेली होती आम्ही जाईपर्यंत. अशा प्रकारे योगींना भेटायचा, योगींचं भाषण ऐकायचं जे योग होता तो आमच्या नशिबी नव्हता. परत हा योग कधीतरी येईल आमच्या आयुष्यात, तेव्हा आपण नक्की त्यांचा त्या त्यांचं भाषण जे आहे ना ते आपण भाषण ऐकायला जाऊ परत एकदा. तर असा आजचा ब्लॉग होता. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाकी स्वतःची काळजी घ्या, आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि मस्त मजेत राहा.